नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काम बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. याच्यामध्ये महाराष्ट्रात जे का महत्त्वाचे मार्केट असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपण बघणार आहोत. आजच्या मितीला महाराष्ट्रात कांदा बाजारभाव काय होता, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव काय असणार आहे व सर्वात महत्त्वाचे म्हणजे येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये कांदा बाजारभाव पाच हजार रुपयापर्यंत जाणार आहे, याच्यावर सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया अकोला कांदा मार्केट. अकोला कांदा मार्केटमध्ये सहाशे अठ्ठावीस क्विंटल आवक आली आहे. दोन हजार रुपये सर्वात कमी दर, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त दर, तर अडीच हजार रुपये सरासरी बाजारभाव अकोला कांदा मार्केटमध्ये आहे. त्यानंतर न पुढची बाजारपेठ जी आहे निफाड कृषी उत्पन्न बाजार समिती, या ठिकाणी दोन हजार चारशे वीस सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव दोन हजार एकशे सत्तर, तर सरासरी दोन हजार दोनशे पन्नास. त्यानंतर कळवण दोन हजार पाचशे ते दोन हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव जो होता या ठिकाणी बावीसशे ते चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव दोन हजार रुपये. त्यानंतर कृषी उत्पादन बाजार समिती नांदगाव, नांदगाव या ठिकाणी बावीसशे ते चोवीसशे रुपये बाजारभाव होता. सर्वात कमी बाजारभाव जो होता बाराशे पन्नास रुपये. आवक आलेली आहे ही सतरा नग. त्यानंतर नागपूर या ठिकाणी आजच्या मितीला महाराष्ट्रातील एकूण दोन हजार क्विंटल आवक आली आहे. चौदाशे ते चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव, तर अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आज आपल्याला नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट बारा हजार क्विंटल आवक आली आहे. बाराशे ते चोवीसशे रुपये सरासरी दर, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त दर. मुंबई कांदा बटाटा मार्केट हे मार्केट कांदा असेल, बटाटा असेल यांच्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर महाराष्ट्रात आजच्या मितीला पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे पुणे मार्केट, तेरा हजार क्विंटल आवक आली आहे. चौदाशे ते सव्वीसशे रुपये सरासरी बाजारभाव पुणे कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतो. पुणे कांदा मार्केटमध्ये मोशी असेल, त्याचबरोबर चाकण असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या उपबाजार समितीसुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वात जास्त कांद्याचा दर मिळाला आहे तो सोलापूर, तेवीस हजार क्विंटल आवक आली आहे. हजार ते चौतीसशे रुपये सरासरी बाजारभाव तीन हजार रुपये बघायला मिळतो. त्यानंतर लासलगाव कांदा मार्केट, लासलगाव कांदा मार्केट हा महत्त्वाचा कांदा मार्केट आहे. सहा हजार क्विंटल आवक आले आहे. चौदाशे ते सव्वीसशे रुपये सरासरी बाजारभाव जो आहे तो बावीसशे तेवीसशे रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील अहिल्यानगर मार्केट आवक आलेली आहे एकतीस हजार क्विंटल, तेराशे ते अठ्ठावीसशे रुपये दर अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी बाजारभाव बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे रुपये. यानंतर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट. येवला चोवीसशे रुपये, धुळे चोवीसशे रुपये, लासलगाव सव्वीसशे रुपये, जळगाव पंचवीसशे रुपये, नागपूर अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव, सिन्नर चोवीसशे, सिन्नर नायगाव चोवीसशे, कळवण सव्वीसशे, संगमनेर अठ्ठावीसशे, मनमाड एकोणतीसशे, पिंपळगाव बसवंत तेवीसशे रुपये सरासरी सगळ्यात जास्त बाजारभाव, भुसावळ बावीसशे, येवला दोन हजार, देवळा पंचवीसशे, जालना तीन हजार, सांगली अठ्ठावीसशे, पुणे सव्वीसशे, पुणे पिंपरी एकवीसशे, पुणे मोशी तेवीसशे, चाळीसगाव तेवीसशे, मलकापूर बावीसशे, कर्जत सत्तावीसशे बावीसशे रुपये. त्यानंतर कर्जतचा विचार जर केला तर आवक होती ब्याण्णव क्विंटल. वाईची आवक जी आहे ती आहे पंचवीसशे रुपये सर्वात जास्त. मंगळवेढा पंचवीसशे, कल्याण सव्वीसशे, कल्याण चोवीसशे, नागपूर अठ्ठावीसशे, पिंपळगाव बसवंत सव्वीसशे, अहिल्यानगर दोन हजार सहाशे, लासलगाव निफाड चोवीसशे वीस रुपये, सो कोल्हापूर तीन हजार, अकोला अठ्ठावीसशे, छत्रपती संभाजीनगर तेवीसशे, चंद्रपूर तेवीसशे, राहुरी वांबोरी सव्वीसशे, मुंबई कांदा बटाटा मार्केट अठ्ठावीसशे, खेड चाकण सत्तावीसशे, सोलापूर चौतीसशे, अहिल्यानगर दोन हजार चारशे रुपये स सर्वात जास्त बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितला तर आज वीस पॉईंट सहा हा पुण्यामध्ये सर्वात जास्त सरासरी बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव म्हणजे सगळं बाजारांचे ॲव्हरेज. अहमदनगर सोळा रुपये सरासरी, अकोला पंचवीस रुपये, भुसावळ अठरा, चंद्रपूर अठरा, देवळा चोवीस, धुळे बावीस, जालना सतरा, जळगाव सतरा, जुन्नर वीस, जुन्नर नारायणगाव वीस, खेड चाकण चोवीस, कोल्हापूर चोवीस, लासलगाव तेवीस, मलकापूर तेवीस, नागपूर चोवीस, पिंपळगाव बावीस, पुणे चौदा, राहुरी वांबोरी एकोणीस, सोलापूर वीस, येवला अठरा रुपये आजच्या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव होता. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव हा सुधारणार आहे, तर तो पाच हजार रुपयेपर्यंत कमीत कमी जाण्याची शक्यता आहे. कारण का बघा, आता जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये सध्या लाल कांदा उपलब्ध आहे, परंतु लाल कांदा हा कमी झालेला आपल्याला दिसत आहे. दिवसामध्ये उन्हाळा कांद्याची आवक चालू होणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये उन्हाळा कांदा हा स्टोअर केला जातो आणि लाल कांदा हा जास्तीत जास्त विकला जातो, म्हणून महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये बारा हजार मधामध्ये मोठी तफावत आपल्याला बघायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये चार हजार, साडेचार, पाच हजारपर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे.
बावीसशे रुपये, बावीसशे पन्नास रुपये, तेवीस रुपये मांडरे. दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, एकतीस रुपये, एकतीस मांडरे, अकरा, बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, पंधराशे मांडरे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकतीस रुपये, एकतीसशे पाच रुपये, एकतीसशे दहा रुपये, पंचवीस रुपये, मार्क, पन्नास रुपये मार्क लावले, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार मांडरे, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये मांडरे, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे
सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. आपण कोणत्या शहरातून, कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघता आहेत हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.